खासदार शिवसेनेचा मग पालकमंत्री भाजपचा करा, सावेंना संभाजीनगरचं पालकमंत्री करा, भाजपचे संजय केणेकर यांची फडणवीसांकडे मागणी. तावडेंबाबतचा निर्णय पक्षश्रेष्ठीच घेतील, तावडे अध्यक्ष झाल्यास आनंदच, भाजपला तावडेंच्या अध्यक्षपदाची प्रतीक्षा. तितूरच्या पाण्यावर फेस, चाळीस गावातल्या तितूर नदीमध्ये प्रदूषण वाढलं. बारामतीतील करहा नदीवरील पूल खचला, डोर्लेवाडी मेखळी गावाला जोडणारा पूल खचला. पुण्यामध्ये अवैध धंद्यांवरती गुन्हे शाखेची नजर, गुन्हे शाखेच्या एकशे पन्नास कर्मचाऱ्यांची तेरा पथकं तैनात. आणि ज्येष्ठ संगीतकार प्यारेलाल शर्मा यांना पद्मभूषण प्रदान, बॉलिवूडच्या ज्येष्ठ संगीतकारांचा सन्मान.